श्री तुळजाभवानी स्तोत्र प्राकृत. श्री गणेशाय नमः. देखिली तुळजा माता निवालो अंतरी सुखे. तुटली सर्व ही चिंता थोर आधार वाटला. संसार पाहता मागे पाळिले सर्व ही कुळा. प्रस्तुत प्रत्ययो आता रक्षिते बहुतांपरी. पुरविते कामना सर्वे इच्छा पूर्ण मनोगते. धन्य ही देवी लोभाळू सांभाळ करीते सदा. आघात संकटे वारी निवारी दुष्ट दुर्जना. संकटी भरवसा मोठा तत्काळ काम होतसे. लालची चुकती वेडे कृपाळू जननी खरी. लक्षकी कोटी अन्याये बहुत क्षमिले खरे. वनी हो सर्प हो विंचू बाळकू घेतसे बळे. सर्व ही चुकवी माता पोर लाबाड नेनते. लोभाळू बायका माया त्यामध्ये मुख्य जननी. बाळका वाढवी माता मातेला मुख्य जननी. सर्व ही बाळके जित्री त्रैलोक्य जननी पहा. साक्षिणी सर्व लोभाळू मर्यादा कोण रे करी. अनंतरूपिणी माया काया रक्षी परोपरी. विचित्र महिमा आहे कळला न वचे कदा. सर्वांचे मूळ हे माया मूळ माया म्हणोनिया. सृष्टीची आदिशक्ती हे आदिशक्ती म्हणोनिया. राम उपासना आहे हे राम वरदायिनी. सख्यते चालते सर्वे प्रवृत्ती निवृत्तीकडे. रामदास कृत श्री तुळजाभवानी स्तोत्रम संपूर्णम. श्री तुळजाभवानी मातार्पणमस्तु.